जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाभूळगाव खुर्द येथे केंद्र बाबरा येथे शाळेत शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक लोकशाही पद्धतीने प्रत्यक्ष ईव्हीएम मशीन युनिटचा वापर करून निवडणूक घेण्यात आली आहे.
यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष लोकसभा विधानसभा निवडणुकीत जसं मतदान कक्षात मतदान होतं त्याप्रमाणे चिमुकल्यांनी मतदानाचा हक्क बजावला. भारत हा लोकशाही प्रधान देश असून लोकशाहीत मंत्रिमंडळ निवड कशी होते याची प्रत्यक्ष अनुभूती विद्यार्थ्यांना अनुभवता आली आहे. पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यासाठी जगन ठोके यांनी मतदान युनिट टॅब व तयार केले. पालकांसमोर व उमेदवार प्रतिनिधीसमोर मॉक पोल करून सर्व मतदान प्रक्रिया विद्यार्थ्यांना समजावून सांगितली. सुनील पवार यांनी केंद्राध्यक्ष तर संगीता फुसे यांनी मतदान अधिकारी एक व कुमारी जान्हवी मोरे हिने मतदान अधिकारी दोन म्हणून काम पाहिलं. विद्यार्थी मतदानाच्या डाव्या हाताच्या पहिल्या बोटाला शाई लावून मतदानासाठी पाठवण्यात आले. प्रत्यक्ष मतदानाला गेलेल्या विद्यार्थी मतदारांना ही मतदान प्रक्रिया अतिशय आनंददायी आणि सोपी वाटली. झालेल्या निवडणुकीत दिव्या जनार्दन मोरे इयत्ता पाचवी ही सर्वाधिक मतदान घेऊन मुख्यमंत्रीपदी विराजमान झाली, तर भाग्यश्री विष्णू चोपडे हिने द्वितीय क्रमांकाचं मतदान मिळवून उपमुख्यमंत्रीपद पटकावलं. त्याचप्रमाणे देवेश जाधव, अविनाश शिंदे, सुवर्ण राजगुरू, प्रतीक्षा जाधव, जान्हवी मोरे, देवयानी दाभाडे, वैष्णवी जाधव, श्रावणी कुलकर्णी, दैवशाल जाधव व विद्यार्थ्यांनी मंत्रिमंडळात निवड झाली. यशस्वी विद्यार्थ्यांचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सहदेव जाधव आणि उपाध्यक्ष सुदाम मोरे यांच्यासह सर्व सदस्यांनी अभिनंदन केलं. Bureau report, A I N news, Phulambri.